Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीतील पॅनल क्रमांक पाच मध्ये शिवसेनेचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. शिवसेनेचे रुपेश सपकाळ, किरण भांगले, प्रमिला पाटील, तनुजा पाटील हे उमेदवार विजयी झाले आहेत. तर या विजयानंतर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी हा विजय कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा विजय असल्याची प्रतिक्रिया दिली.
पॅनल हा कार्यकर्त्यांचा विजय, शिवसेना भाजपा रिपाई महायुतीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. सर्वांनी अतोनात मेहनत करून या पॅनलसाठी प्रयत्न केले. अनेक लोक अपक्ष उभे होते, अनेक लोकांनी पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले, वेगवेगळे प्रयत्न केले, परंतु या ठिकाणी हा फक्त कार्यकर्ता शिवसेना भाजप महायुतीचा कार्यकर्ता जो आहे त्याने रात्रभर मेहनत करून, दिवसभर मेहनत करून हा विजय घडवून आणलेला आहे. त्याच्यासाठी सुनील वायलेंचे मी आभार मानेल, वहिनीचे आभार मानेल, बाकी सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानेल की हे चारीच्या चारी या पॅनलमध्ये आणि वहिनी म्हणजे एक नंबरला, पण अनुभवी त्या नव्हते कोणी, अनुभवी वहिनी एक वेळा होती.
माझे आभार नाही, कार्यकर्त्यांचे आभार आहेत. पाच.
पाचच्या पाच उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने विजय झालेले आणि हा विजय एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना समर्पण करतो मी.
Bureau report, Janshakti, Kalyan.